नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खोची हे महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जाईल, प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं प्रतिपादन. खोची येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या प्रभावी व्याख्यानाचा भव्य कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात सुमारे 2000 नागरिकांनी उपस्थित राहून महाराजांच्या तेजस्वी इतिहासास साक्ष दिली. प्राध्यापक बानुगडे पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मापासून ते बलिदानापर्यंतचा शौर्यदायी जीवनप्रवास थेट आणि प्रभावी शैलीत उलगडला. त्यांच्या व्याख्यानातील उत्तरार्धातील प्रसंगाने श्रोते भावूक झाले. महाराजांचे पराक्रम, निष्ठा आणि हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी दिलेलं बलिदान हे युवा पिढीला प्रेरणादायी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी खोची गावातील विविध स्पर्धा परीक्षा व इतर क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या 40 सुपुत्रांचा गौरव करण्यात आला. यासोबतच गावातील स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेला छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीनं विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रमाला सुरुवात प्राध्यापक बानुगडे पाटील यांनी गावचे आराध्य दैवत श्री भैरवनाथाचं दर्शन घेत केल्यानं केली झाली. प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, सागर पाटील, व्ही. ए. बाबर यांचा समावेश होता. कार्यक्रमास पंचक्रोशीतील नागरिक, ग्रामस्थ, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, देणगीदार, शिक्षक, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी राहुल रत्नपारखे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.